आज ना गोऱ्या चिंबोऱ्या आणल्यात आणि गोऱ्या चिंबोऱ्या करायच्या आहेत. तर गोऱ्या चिंबोऱ्या करायच्या म्हणजे तामझाम भरपूर असतो आणि त्या विशेष करून मला भरून करायच्या आहेत. नुसत्या करायच्या असेल तर थोडासा व्याप कमी असतो. तर भरून करायच्या म्हटल्यानंतर पहिल्यांदा त्या मोडायच्या कशा, कारण या खूप कणखर असतात आणि जर चावल्या म्हणजे रक्तबंबाळ करतात आणि जखम खोलवर होते. तर ह्या मोडताना खूप कठीण जातात, म्हणून मी ह्या नेहमी फ्रीझरमध्ये घालते आणि मग नंतर त्यांना मोडते. जरा साफसूफ करायला इझी जातं. मी ह्या साफसूफ करून घेतल्या. ह्याच्यासाठी जे साहित्य लागतं त्याची तयारीसुद्धा करून घेतली. कांदा, थोडंसं आलं लसूण घालायचं, मिरची, कोथिंबीर आणि थोडेसे मिरीदाणे परतून त्याची एक पेस्ट तयार करून घ्यायची. आणि हे भरायचं म्हटल्यावर तांदूळ आणि चणा डाळ भाजणं हे आलं, पण आज मला कंटाळा आला बोलता येईल, म्हणून मी म्हटलं शॉर्टकट करूया. तर मी आज बेसन घेतलं आणि तांदळाचं पीठ घेतलं, त्यामध्ये तयार केलेली पेस्ट आणि आपले आगरी मसाले घातले. ह्या सारणामध्ये चिंचेचा कोळ मस्ट आहे आणि चिंचेच्या कोळाशिवाय याला छान अशी चव येत नाही. चिंचेचा कोळ करून त्यात घातलं, सारण तयार केलं, चिंबोऱ्या साफ केल्या आणि तयार केलेलं सारण चिंबोरीमध्ये भरून चिंबोरी कालवणामध्ये सुटू नये म्हणून ती धाग्याने बांधून घेतली. धागा घट्ट बांधावा म्हणजे कालवणामध्ये टाकल्यानंतर चिंबोरीचे दोन भाग होत नाही, सारण आत व्यवस्थित राहतं. गॅसवर पातेलं ठेवलं, पातेल्यामध्ये थोडंसं तेल घालून तयार केलेली पेस्ट घातली, त्यामध्ये आगरी मसाले घातले आणि मस्तपैकी परतून घेतलं. मिक्सरचं भांडं धुवून पाणी घातलं आणि चिंबोऱ्या शिजतील एवढं पाणी घालून त्यामध्ये गोऱ्या चिंबोऱ्या घातल्या. 7-8 मिनटं मंद आचेवर शिजायला ठेवलं. राहिलेले चिंबोरीचे पाया मिक्सरला लावून त्यांची पेस्ट करून ती देखील कालवण 7-8 मिनटं झाल्यानंतर त्यामध्ये घातली. खोबऱ्याचं वाटण घातलं, चिंचेचं कोळ घातलं आणि पुन्हा ते 2-3 मिनटं शिजायला ठेवलं. शिजल्यानंतर त्यामध्ये गरम मसाला आणि चिरलेली कोथिंबीर घातली. मस्त भन्नाट सुवास घरभर दरवळला होता आणि ह्या गोऱ्या चिंबोऱ्या शरीराला खूप फायदेशीर असतात. यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण मोठ्या प्रमाणात असतं आणि पावसाळ्यात येणारे आजार, कंबरदुखी यासाठी खूप चांगले आहेत. तर तुम्ही नक्कीच यांचं कालवण करून बघा, खूप चविष्ट असतं. तुम्ही याचं कालवण कशा प्रकारे करता आणि तुम्हाला या चिंबोऱ्या आवडतात का, नक्कीच कमेंट करून सांगा.